नमस्कार मित्रांनो, दोन महिन्याचे सांगून एकच हप्ता दिला. राज्यातील अनेक लाडक्या बहिणी सध्या नाराज झालेल्या आहेत. चला तर काय आहे ही लाडक्या बहिणींची बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघूया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना सरकारकडून गिफ्ट देण्यात आलं. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं म्हटलं जात होतं. पण आता लाडक्या बहिणींची नाराजगी समोर आली आहे. मार्च महिन्यात लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्र मिळणार होते, पण त्याऐवजी एकच हप्ता मिळण्याची प्रतिक्रिया महिला व्यक्त करत आहेत. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे विरोधकांकडून सरकारवर जोरदार टीका करण्यात होती. सात मार्च रोजी बँकेत लाडक्या बहीण योजनेचे पैसे येऊ लागले, पण हा आनंद काही वेळच टिकला. महिलांना बँक खात्यात तीन हजार रुपये येतील अशी अपेक्षा होती, पण राज्यभरात काही ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा झाले आहेत. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने दोन महिन्याची रक्कम दिली जाणार असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. प्रत्यक्षात बहिणींच्या खात्यात एकच महिना जमा झाला आहे. राज्यात काही ठिकाणी अनेक महिलांच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा झालेत. त्यामुळे महिलांनी नाराजगी व्यक्त केली. लाडकी बहीण योजनेच्या खात्यात तीन हजार रुपये येतील अशी अपेक्षा होती, पण पंधराशे रुपयेच आली अशी प्रतिक्रिया आता महिलांनी दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनात देण्याच्या घोषणापासून सरकारनं घुमजाव केला. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन कधीच दिलं नसल्याचं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं. त्यामुळे विरोधकांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र टाकलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना निवडणुकीत गेम चेंजर ठरली. राज्यात पुन्हा सत्तेवर आल्यावर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये दिले जातील असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. मागील अधिवेशनात तर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपयासंदर्भात घोषणा करणार असल्याची माहिती दिली होती. मात्र आता यावरून सरकारने घुमजाव केला. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपये देण्याची घोषणा आम्ही कुठे केली नाही, तो जाहीरनामा पाच वर्षासाठी असल्याचं आदिती तटकरेंनी सांगितलं. महायुती सरकारने राजीनाम्यात दिलेली आश्वासने खोटी होती, ती हळूहळू स्पष्ट होत असल्याचं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभू यांनी सरकारवर टीकास्त्र टाकलं. तर सरकारच्या या घुमजावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी सरकारवर टीका केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुमारे दोन पॉईंट पाच कोटी लाभार्थ्यांमध्ये जवळपास त्र्याऐंशी टक्के लाभार्थी विवाहित महिला आहेत.
अविवाहित महिला लाभार्थ्यांपैकी अकरा पॉईंट आठ टक्के आहेत, तर विधवांचा वाटा चार पॉईंट सात टक्के आहेत. घटस्फोट, निराधारी आणि सोडून दिलेल्या महिलांना एकत्रितपणे एक टक्कापेक्षा कमी लाभार्थी आहेत असे आकडेवारीवरून दिसून येते. घटस्फोट महिला एकूण लाभार्थ्यांपैकी झिरो पॉईंट तीन टक्के आहेत, सोडून दिलेल्या महिला झिरो पॉईंट दोन टक्के आणि निराधारी महिला झिरो पॉईंट एक टक्का आहेत. तीस ते एकोणचाळीस वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या सर्वाधिक म्हणजे एकूण लाभार्थ्यांपैकी एकोणतीस टक्के होती. त्यानंतर एकवीस ते एकोणतीस वयोगटातील गट पंचवीस टक्के होता, तर चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील गट लाभार्थ्यांपैकी तेवीस पॉईंट सहा टक्के होता. खरं तर अठ्याहत्तर टक्के लाभार्थी एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातील होते आणि बावीस टक्के लाभार्थी पन्नास ते पासष्ट वयोगटातील होते. साठ ते पासष्ट वयोगटातील जवळपास पाच टक्के होता. या सर्व महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.